मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या रात्रीबद्दल जिला देव आणि मानव यांच्यामधला सेतू म्हणतात, ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. ही रात्र फक्त चंद्राची नाही तर लक्ष्मीचं आगमन दर्शवणारी पवित्र वेळ आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की ही रात्र श्रीमंती कशी आणते आणि लक्ष्मीची कृपा कोणाला मिळते. पुराणात म्हटलं आहे, या रात्री देवी लक्ष्मी आकाशातून पृथ्वीवर उतरते आणि विचारते, को जागरती, म्हणजे कोण जाग आहे. पण लक्ष्मीला फक्त जागरण नको असतं, तिला हवं असतं मनाचं जागरण. डोळे उघडे ठेवणं हे जागरण नाही, तर लोभ, मत्सर आणि आळस सोडून स्वतःच्या आत्म्याला जाग करणं हेच खरं जागरण. विष्णू पुराणात लक्ष्मीला म्हटलं आहे शुद्धतेची मूर्ती. ती जिथे स्वच्छता, सत्य आणि करुणा असतं तिथेच वास करते. म्हणून श्रीमंत होण्याचा पहिला उपाय, कोजागिरी आधी घर आणि मन दोन्ही स्वच्छ ठेवा. घरातील धूळ, अंधार, राग आणि कटुता काढून टाका, कारण लक्ष्मी अंधारात येत नाही, ती प्रकाशात प्रवेश करते. गीतेच्या दहाव्या अध्यायात श्रीकृष्ण म्हणतात, मी प्रत्येकाच्या हृदयात स्त्री रूपाने वास करतो, पण ती स्त्री, ती लक्ष्मी त्या मनातच स्थिर राहते जे मन शांत, कृतज्ञ आणि संतोषी असतं. म्हणून श्रीमंत होण्याचा दुसरा उपाय, कोजागिरीच्या रात्री देवीकडे काही मागू नका, फक्त सांगा, माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी आभारी आहे. हा भावच लक्ष्मीला आकर्षित करतो. जो माणूस कृतज्ञ असतो त्याच्याकडे विश्व आणखी देतं. हीच गीतेची शिकवण आहे. चंद्र हा मनाचा अधिपती आहे. मन प्रसन्न असेल तरच धन टिकतं. बृहद्वार्तिक पुराणात लिहिलं आहे, मन प्रसन्न धनस्यानुग्रहम, म्हणजे प्रसन्न मन हेच धनाचं बीज आहे. म्हणून कोजागिरीच्या रात्री चंद्रप्रकाशात ठेवलेलं दूध घ्या, त्या दुधात केशर, साखर आणि भक्ती मिसळा आणि जेव्हा चंद्राचं प्रतिबिंब त्या दुधात पडेल तेव्हा मनात म्हणा, जशी चंद्रकला वाढते तशी माझी समृद्धी वाढो. हा विचार तुम्ही मनात रुजवलात तर विश्व त्याला खरं करायला निघतं. रामायणातील एक सुंदर प्रसंग आठवा. सीतामाता लक्ष्मणाला सांगते, सदाचार, संयम आणि श्रम या तीन गोष्टींनी धन टिकतं. म्हणून या रात्री स्वतःला एक वचन द्या, मी माझ्या श्रमावर विश्वास ठेवेन, मी माझं कर्म प्रामाणिकपणे करेन. ही शपथ म्हणजेच लक्ष्मीपूजन होईल. आता बघूया कोजागिरीच्या रात्री पुराण आणि शास्त्रांनी सांगितलेले श्रीमंत होण्याचे उपाय. मित्रांनो, रात्री नऊ ते बारा या वेळेत देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं ध्यान करा. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. हा मंत्र लक्ष्मीच्या ऊर्जेशी तुमचं मन जोडतो. मित्र हो, चंद्रप्रकाशात दूध ठेवा आणि त्यात देवीला अर्पण म्हणून केशराचा एक तुरा टाका. त्या दुधात चंद्राचं प्रतिबिंब पहा आणि मनात म्हणा, जसा हा चंद्र वाढतो तशी माझी समृद्धी वाढो. हा विचार प्रार्थना आहे. मित्र हो, त्या रात्री कुणा गरीबाला अन्नदान करा. स्कंद पुराणात म्हटलं आहे, दान लक्ष्मीकरम श्रेष्ठम. लक्ष्मी प्रवाहात टिकते, साठवणुकीत नाही. म्हणून दान म्हणजेच प्रवाह. जिथे देणं आहे तिथं टिकणं आहे. मित्रांनो, श्रीमंती म्हणजे फक्त पैसा नाही, ती म्हणजे मनाचं समाधान, आत्मविश्वास आणि प्रेम. श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, न कर्मणा न प्रजया धनम तपसा तू ज्ञानम लभ्यते. धनाचं मूळ आहे ज्ञान आणि संयम. जो शांत, समजूतदार आणि कर्मशील आहे त्याच्याकडे धन आपोआप येतं. कोजागिरी ही ती वेळ आहे जी आपल्या मनातला अंधार दूर करून प्रकाश निर्माण करते. रात्र गडद होत जाते, आकाशात चंद्र अधिक तेजस्वी होतो आणि त्या प्रकाशात एक अदृश्य आवाज घुमतो, कोण जाग आहे? जर त्या क्षणी तुमचं मन शांत असेल, कृतज्ञ असेल आणि प्रेमाने भरलेलं असेल तर देवी लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि तुमच्या आयुष्यात स्थिर होते. या कोजागिरीच्या रात्री फक्त पूजा नको, तर तुमचं घर, मन आणि कर्म तीनही शुद्ध करा. सत्य, श्रम आणि श्रद्धा ह्या श्रीमंतीच्या तीन पायऱ्या आहेत. जिथे ह्या तिन्ही राहतात तिथंच देवी लक्ष्मी कायम वास्तव्य करते. जेव्हा आकाशात चंद्र उजळलेला दिसेल तेव्हा मनात म्हणा, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असं म्हणून दरवाजात पाहाल तर लक्ष्मी तुमच्या दारात उभी असेल आणि ती विचारेल, कोण जागा आहे? तेव्हा शांत मनाने उत्तर द्या, मी जागा आहे, श्रद्धेने, प्रेमाने आणि कर्माने. धन्यवाद.